मतदानाचा टक्का वाढीच्या हेतूने अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघ मतदान जनजागृती रॅली. या रॅलीचे या आयोजन निवडणूक निर्णय अधिकारी तथा माननीय अरुणा संगेवार यांच्या मार्गदर्शनातून ही रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये शैक्षणिक विभागातील केंद्रप्रमुख, शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचबरोबर नोडल अधिकारी, स्वीप कक्ष, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या रॅलीमध्ये उपस्थित होते. त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा कंधार तहसीलदार रामेश्वरजी गोरे साहेबांनी या रॅलीला संबोधित केले. चला तर आपण पाहूया पत्रकार परदेशी सर आणि पत्रकार वट्टमवार सर यांच्या कॅमेऱ्यातून Samata marathi network या चॅनलवरती.
ऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप जनजागृतीच्या या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय अभिजित राऊत सर, अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आदरणीय अरुणा संगेवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण स्वीप जनजागृती टीमच्या माध्यमातून, त्यामध्ये शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी इरमे साहेब आहेत आणि त्यांची सर्व टीम आहे. मी या ठिकाणी स्वीप जनजागृती मोहिमेच्या या यशस्वीतेसाठी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. या रॅलीचा उद्देश हा मतदारांमध्ये जनजागृती करून जास्तीत जास्त मतदान आपल्या अठ्ठ्याऐंशी लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने करावं यासाठी ही रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणी लोकसभा ज्यावेळेला झाली त्यावेळेला आपल्याकडं बासष्ट टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. यावेळेला आपला उद्देश ऐंशी टक्के पेक्षा जास्त मतदान करण्याचा आहे. त्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये तीन लाख एक हजार सहाशे पन्नास एवढे मतदार आहेत. त्या मतदारांच्या प्रत्येक घरोघरी आपण वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या मतदान केंद्राचं ठिकाण आणि आपला मतदार यादीतील क्रमांक त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्येक मतदान केंद्रावर आपले त्या ठिकाणी मतदार सहाय्यता कक्ष म्हणजेच बी एल ओ ही त्या ठिकाणी कार्यरत आहेत, जे की आपल्या मतदारांना सहाय्य करणार आहेत. एकूण सर्वच या कार्यपद्धतीचा उद्देश एकच आहे की ऐंशी टक्क्याच्या वर आपलं मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे. मी या ठिकाणी लोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करतो, आपण कोणाला मतदान करायचंय हा आपला हक्क आहे, मात्र मतदानासाठी प्रत्येकानं पुढे यायचंय आणि ऐंशी टक्क्याच्या वर कमीत कमी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं वोटिंग झालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी एवढ्या भव्य रॅलीचं या ठिकाणी स्वीपची टीम आणि एज्युकेशन डिपार्टमेंट आणि तहसील कार्यालयाच्या माध्यमातून जे आयोजन झालं त्याबद्दल सर्व आयोजकांचे मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला कोणीही आपल्या घरी न थांबता जास्तीत जास्त मतदान करून या लोकशाहीच्या धाग्याचा एक भाग बनायचंय आणि योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी आपण त्या ठिकाणी उत्साहानं सहभागी व्हायचंय असं या ठिकाणी आवाहन करतो. आणि
प्रत्येक खेड्यामध्ये जिथं मतदान कमी झालेलं आहे तिथं आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांना आवाहन केलेलं आहे की आपण मतदान करावं आणि आपला मतदान टक्का वाढवावा. मतदान केल्याने काय होते असे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, परंतु मतदान केल्याने आपल्या हक्काच्या मागणी करता येतात. त्यामुळे सर्वांनी मतदान करावं. वीस तारखेच्या निमित्ताने ही जी रॅली काढलेली आहे, या रॅलीमध्ये सर्व शिक्षक, मुख्याध्यापक सगळ्यांनी सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांनी पूर्ण वेळ दिला, त्यामुळे सर्वांचे आभार मानून आपणाला यानंतर जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर थांबून मानवी साखळी तयार करायची आणि तिथं आपला समारोप होईल. धन्यवाद.